पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे सहकारी आणि एक दमदार आमदार सन्माननीय नितीनजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले, नका वाढव नका वाढव वाढेल माझा हळूहळू आवाज, मधुकरराव नवले, सुनीताताई भांगरे, अमितजी भांगरे, मधुकरराव तळपाडे, अजितजी नवले, डॉक्टर संदीप कडलक, सतीश भांगरे, मच्छिंद्र धुमाळ, महेशजी नवले, सुरेशजी गडाख, दिलीपराव भांगरे, संतोष मुद्रडक, श्रीयुत प्रमोद मंडलिक, अन्य सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व नेते मंडळी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, तेरा तारखेला लोकसभेच्या निवडणुकीकरता म्हणून मतदान होणार आहे आणि या निवडणुकीला आपल्या महाविकास आघाडीतर्फे, इंडिया विकास आघाडीतर्फे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार म्हणून माजी खासदार सन्माननीय वाकचौरे साहेब यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांची निशाणी ही मशाल आहे. तेरा तारखेला आपल्या सर्वांना एक पवित्र काम करायचं आहे, एक राष्ट्रीय कर्तव्य बजावायचं आहे. तेरा तारखेला सकाळी उठून आंघोळ बांघोळ जरा करून, देवदेवतांना नमस्कार करून, आता सारखा उन्हामध्ये त्रास व्हायला नको असेल तर लवकरच सकाळी सातच्या पूर्वीच मतदान केंद्रावर जा आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांची निशाणी ही मशाल आहे आणि त्या मशाली समोरचं बटन दाबून भाऊसाहेब वागरे वाकचौरेंना लाखोंच्या मताधिक्याने विजय करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, भगिनीनो, देशामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये असं एक वातावरण निर्माण केलं गेलं होतं, एक प्रकारची दहशत माजवली होती, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण केली गेली होती की इस बार चार सौ पार.
या वेळेला चारशे पार म्हणजे या वेळेला चारशे खासदार निवडून येतील आणि चारशे खासदार निवडून आल्या येत असल्यामुळं मग ते शासकीय कर्मचारी असतील, व्यापारी असतील, महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, विद्यार्थी असतील, विरोधक असतील किंवा पत्रकार असतील, या सर्वांनी घाबरून जावं की आता चारशे खासदार येणार आहेत आणि चारशे खासदार ज्यांचे आलेत त्यांचं गेली दहा वर्षे या देशामध्ये सरकार आहे. ज्यानं ज्यानं म्हणून त्यांच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांच्या पाठीमागं ईडीची चौकशी लावली, सीबीआयची चौकशी लावली, इन्कम टॅक्सची चौकशी लावली, एनआयएची चौकशी लावली, एसीबीची चौकशी लावली. कारणाशिवाय अनेकांच्यावर खोट्या नाट्या केसेस दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि मग सर्वसामान्य माणसानं जे ठरवलं होतं आवाज उठवायचा, त्या माणसाचा आवाज दबला. शासकीय कर्मचाऱ्यांचा सुद्धा आवाज दबला की आता पुन्हा या राक्षसांचं सरकार जर दिल्लीमध्ये येणार असेल तर काय करायचं, अशा पद्धतीच्या सगळ्या चिंतेमध्ये, काळजीमध्ये संपूर्ण देश होता. आणि त्याच वेळेला या देशामध्ये इंडिया आघाडीचं स्थापना झाली, अठ्ठावीस पक्ष एकत्र आले आणि ह्या अठ्ठावीस पक्षातल्या काही पक्षांना तोडण्या फोडण्याचं काम सुद्धा केंद्रातल्या सरकारनं, नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. आणि मग चारशे पार, चारशे पार, चारशे पार, Maharashtra मध्ये तर धुमाकूळ घातला या भाजपच्या बेडकांनी. ते सगळे जो उठला तो या वेळेला पंचेचाळीस प्लस, बरोबर आहे ना साहेब? तुम्ही सिनियर आहात, पंचेचाळीस प्लस म्हणायचे ना, पंचेचाळीस प्लस. मग आमची अर्धी शिवसेना तिकडे गेली, ते पण म्हणायला लागले पंचेचाळीस प्लस. मग अजित पवार गट गेले, तुमच्या इथले आमदार पण त्यांच्याबरोबर मागं पुढे जाऊ नको जाऊ नको करताना गेले, बरोबर आहे का नाही? हा काय उन्हातनं आवाज बसलाय तुमचा, हा. आणि म्हणून ते पण जरा जाऊ नको जाऊ नको असंच करत होते, असंच केलं की नाही त्यांनी? पहिलं भाषण काय दिलं वगैरे वगैरे ते तुम्ही ऐकलं असाल. आणि मग अजित पवार गटातले लोक सुद्धा गेले आणि तेही म्हणायला लागले पंचेचाळीस प्लस. आपल्या राज्यामध्ये एकूण खासदारकीच्या जागा किती आहेत ताई? अठ्ठेचाळीस. आणि त्यातल्या पंचेचाळीस भाजप एकटा आणि त्याच्याबरोबरचे हे कोण मिंदे फिंदे कोण जे आहेत त्यांचे मिळून पंचेचाळीस पेक्षा जास्त. काल परवा आदरणीय पवार साहेब म्हणाले, आम्ही म्हणतोय नितीन भाऊ, जवळजवळ सगळा Maharashtra मी पालथा घातला या निवडणुकीच्या निमित्तानं. आणि मग आपण सांगतोय की किमान आपले पस्तीस खासदार या उद्याच्या निवडणुकीमध्ये Maharashtra तून निवडून येतील, Maharashtra तून निवडून येतील. पण पवार साहेब असे म्हणाले की आमचे साधारणपणे पस्तीसच्या घरामध्ये खासदार निवडून येतील, उरले बारा तेरा. आणि मग या Maharashtra तला एक टरबुजा माहिती आहे का नाही, कोण कोण? अनाजी पंत. तुम्ही हे म्हणतात अनाजी पंत, आ कलिंगाड, बरं कलिंगाड होऊन जाऊ दे तिच्या आईला. हाच खा हा एकमेव माणूस माझा आहे, बाकी सगळे काही माझी माणसं नाहीत. याच्या अंगात खरी निवडणूक संचारली. आणि म्हणून दहा बारा सीट ह्या विरोधी पक्षाला मिळतील असं पवार साहेब बोलले. आणि मग याने देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांची टिंगल केली, नशीब आम्हाला दहा बारा देतायत, केवढे उदार. अरे निर्लज्जानो, या Maharashtra मध्ये आम्ही सगळे एका बाजूला असताना तुम्ही पंचेचाळीस प्लस म्हणत होतात तेव्हा तुम्हाला लाजा वाटल्या नाहीत? आज आमची टिंगल टवाळी करता आम्ही बोललो म्हणून. पण ज्या वेळेला चारशे पार म्हटलं गेलं, पंचेचाळीस प्लस म्हटलं गेलं, त्यावेळेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra तून, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या Maharashtra तून एक मर्द उठला आणि त्यांनी सांगितलं, इस बार चार सौ पार नहीं तर तुम्हें हम तड़ी पार कर देंगे, तड़ी पार. कोण बोललं? कोण बोललं? उद्धव बाळासाहेब ठाकरे. बोलले का नाही बोलले? तुम्हाला तडीपार आम्ही करणार, आम्ही तुम्हाला फक्त या ठिकाणी चारशे पार वगैरे सोडा, तुम्हाला तडीपार करणार. आणि हा उद्धव साहेबांचा नारा केवळ Maharashtra पुरेसा आणि तुमच्या माझ्या पुरेसा मर्यादित राहिला नाही, तर बघता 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 तो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचला, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचला. आणि अख्ख्या देशामध्ये इंडिया आघाडीचे सगळे नेते, राहुल गांधींपासून पवार साहेबांपासून, आमचे बघते कम्युनिस्ट पक्षाचे असतील, आमच्या आप पक्षाचे असतील, आमच्या आरपीआय पक्षाचे असतील, शेतकरी असतील, सगळे या सगळ्यांमध्ये एक जबरदस्त असा एक आत्मविश्वास निर्माण झाला. ज्या वेळेला आमचा पक्ष फोडला गेला आणि आमचा पक्ष फोडला गेल्यानंतर आजचे शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर सभागृहामध्ये त्यांचा विश्वासदर्शक ठराव आला होता, त्यांच्याबद्दलचा तुम्ही माझं भाषण ऐकलं असाल, विश्वासदर्शक ठराव आला होता. आणि नियमानं रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेनं कितीही जरी आपलं वैर असलं, कितीही राग असला, वाईटपण असला, तरी प्रथा परंपरा मोडीत काढता येत नाही, सोडता येत नाही. आणि म्हणून त्यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर आम्ही उरलेल्या आमच्या गटातर्फे बोलायला मी उभा राहिलो, बरोबर आहे.
मी बोलायला उभा राहिलो. आणि जेव्हा भाजपवाल्यांना असा काय एक गुदगुल्या झाल्या होत्या, फार चेकाळले होते, त्यांना असं वाटलं होतं की आता जवळजवळ शिवसेना आम्ही संपवली. आणि ज्या वेळेला उद्धव साहेब तेव्हा आजारी खूप होते आणि उद्धव साहेबांच्या वतीनं मी जेव्हा सभागृहामध्ये आमच्या सगळ्या गटाच्या वतीनं मी बोलायला उभा राहिलो आणि त्या दिवसाचं माझं भाषण झाल्यानंतर Maharashtra मध्ये एक आवाज घुमला की टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है. टायगर म्हणजे मी नव्हे, उद्धव साहेबांचा पक्ष अजूनही जिवंत आहे. आणि म्हणून त्या उद्धव साहेबांनी चारशे पार नाही तुम्हाला तडीपार करणार म्हणून सांगितलं. आणि आता बघता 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 देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार शंभर टक्के तडीपार होणार आहे, शंभर टक्के. शेवटी जनता हा जनार्दन आहे, सगळ्यात मोठी जनता आहे. पण भाजपाला अशी काय घमेंड झाली होती, भाजपाचा असा काय अहंकार वाढला होता की आम्ही ठरवते या वेळेला तीनशे पार, दुसऱ्या वेळेला तीनशे सत्तर पार, चौथ्या वेळेला चारशे पार. यांच्या बापाची पेंड आहे काय रे? हा, या सगळ्या देशामध्ये जर सगळ्यात महत्वाचा कोण असेल तर तो मतदार महत्वाचा आहे, जनता महत्वाची आहे. हा जनता हा जनार्दन म्हणजे तो देव आहे. तो जर पावला तरच आम्ही त्या गादीवर जाऊन बसणार आहोत, तो जर पावला नाही तर आम्ही त्या गादीवर जाऊ शकत नाही. याचं भान आम्ही विसरलो होतो, याचं भान भारतीय जनता पार्टी विसरली होती. आणि भान विसरल्यामुळं हे भारतीय जनता पार्टीचे लोक असे काय बोकाळले होते, असे काय चेकाळले होते. आता जवळजवळ नरेंद्र मोदी साहेबांचं विमान आता लँड झालेलं आहे. आता नरेंद्र मोदी साहेबांची भाषणं बघा, बरोबर आहे काय? त्यावेळेचा तो रुबाब, त्यावेळेचा तो आवाज, त्यावेळेची ती एकंदर ऍक्टिंग आणि ती बॉडी लँग्वेज. आता भाईवर बहनो मेट्रो, सारखं मेट्रो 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 मेट्रो. लोक आता नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणाला बसत नाहीत, अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होतात. एकनाथ शिंदेच्या तर भाषणाला कोणच बसत नाही आणि फडणवीसांच्या सभेकडे कोण बघत सुद्धा नाही. आता बावनकुळेंच्या सभेकडे कोण बघणार, बावनकुळेंच्या सभेकडे कोण बघणार? आणि म्हणून तुम्ही एवढ्या उन्हातून एवढ्या संख्येनं सगळे आलाता, मी तुमचा फार वेळ घेणार नाही. काल मी होतो त्या तिकडे त्या निलेश लंकेच्या आणि विरुद्ध तो सुजय विखे पाटील, त्यांचा तिथं सामना चाललाय. आपण ते कर्जत जामखेड, जामखेडला सभा बघितली. सामान्यातला सामान्य माणूस तो निलेश लंके की ज्याच्या खिशामध्ये किंवा बँकेमध्ये काही शिल्लक नाही, पस्तीस लाख रुपयाचं कर्ज आहे, तो निवडणुकीला पवार साहेबांनी इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून दिलाय तो.
तो. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीचा कालखंड मला आठवतो. एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये मी वीस एकवीस वर्षाचा होतो, मला ती निवडणूक आठवते. त्यावेळेला एक जबरदस्त घोषणा गाजली होती, वोट दो और नोट भी दो, वोट दो और नोट भी दो, अशा प्रकारची ती घोषणा गाजली होती. त्यावेळेला जनतेनं निवडणूक ती हातामध्ये घेतली होती. आजचं तुमचं हे सगळं चित्र बघितलं, कालचं निलेश लंकेचं चित्र बघितलं, तर या वेळेला भाऊसाहेब वाकचौरे असतील, निलेश लंके असतील, नाहीतर कोणी असतील, हे नाममात्र उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेनं आपली निवडणूक म्हणून जनतेनं ताब्यामध्ये घेतलेली आहे, जनतेनं ताब्यामध्ये घेतलेली आहे. मग अशी कोणतरी मला वाटतं आमचे नितीन भाऊ म्हणत असताना आदिवासी एरिया वगैरे हा आहेत म्हणून म्हणाले, ही तर भाजपला नाटकं करायची सवयच आहे. आमच्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांना राष्ट्रपती केल्यानंतर नरेंद्र मोदींनी असा काय आव आणला, असा काय आव आणला आणि आदिवासी बा बांधवांना भगिनींना असं काय दाखवून दिलं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून महिलेला आणि तीही आदिवासी महिलेला पहिल्यांदा मी संधी दिली, आजपर्यंत कोणी संधीच दिली नाही, आजपर्यंत कोणी संधीच दिली नाही, असं चित्र उभं केलं. या देशामध्ये राष्ट्रपती पण मुसलमान झालाय पूर्वी, या देशामध्ये मागासवर्गीय समाजाचा माणूस पण राष्ट्रपती झालाय, या देशामध्ये यापूर्वी महिला सुद्धा राष्ट्रपती झालेल्या आहेत. पण दाखवायचं काय, मीच केलं, मी आदिवासी महिलेला संधी दिली आणि मग आमच्या आदिवासी बांधव भगिनी एकदम खुश झाले की हा आपला माणूस आहे, हा तुमचा माणूस नाहीये, हा तुमचा माणूस नाही. यांनी द्रौपदी मुर्मू मॅडमना फक्त आणि फक्त जे केलं ती तुमची मतं मिळवण्याकरता केलं. पण सगळ्यात जर देशातला राष्ट्रपतीचा अपमान जर कोणी केला असेल तर तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अपमान केलाय. यापूर्वी कुणी एवढा अपमान केलेला नाही, यापूर्वी कुणी एवढा अपमान केलेला नाही. हजारो कोटी रुपये, हजारो कोटी रुपये खर्च करून याच नरेंद्र मोदींनी, याच पंतप्रधानांनी आपलं नवीन संसद भवन बांधलं, नवीन संसद भवन बांधलं, नवीन संसद भवन बांधलं. त्याच्या उद्घाटनाला विरोधी पक्षानं बहिष्कार टाकला होता, विरोधी पक्षानं बहिष्कार टाकला होता. का बहिष्कार का टाकला होता बहिष्कार? विरोधी पक्षाचं काय म्हणणं होतं की तुम्ही संसद भवन उभं केलं देशाच्या परंपरेप्रमाणे आणि हक्कानं आणि अधिकारानं त्या संसद भवनाचं उद्घाटन हे देशाच्या राष्ट्रपतींनी केलं पाहिजे, देशाच्या राष्ट्रपतींनी केलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीत आपलाच फोटो काढून घ्यायचा, आपणच चमकोगिरी करायची, ही देशाच्या पंतप्रधानांना सवय लागलेली आहे. बघा, हार घालताना सुद्धा कोण पुढे आलं तर मनगट धरतात नाही, बाजूला करून टाकतात, फोटो कॅमेरा माझ्यावर.
असा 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 सगळं काय ऍक्टिंग ऍक्शन फाईव्ह हंड्रेड बघायलाच नको. आणि म्हणून देशाच्या पंतप्रधान, आपल्या देशाच्या राष्ट्रपती ह्या देशाच्या प्रथम नागरिक आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन करा असा विरोधी पक्षानं हट्ट धरला. आणि विरोधी पक्षानं हट्ट धरल्यानंतर वास्तविक पंतप्रधानांनी तुम्ही देशाचे प्रमुख आहात, विरोधी पक्षाचा मान सन्मान ठेवायला हवा होता, देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन करायला हवं होतं, पण संसद भवनाचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी राष्ट्रपतींच्या हस्ते केलं नाही, केलं नाही. विरोधी पक्षानं आपली भूमिका ठाम ठेवली आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या पक्षावर बहिष्कार टाकला. नंतर बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन झालं, प्रभू रामचंद्राची मूर्ती स्थापना त्या ठिकाणी झाली. काय विरोधी पक्षाच्या लोकांना निमंत्रण दिलंच नाही, चेष्टा टिंगलटवाळी केली, शेवटच्या क्षणाला निमंत्रण दिलं. त्याही वेळेला विरोधी पक्ष सांगत होता की ठीक आहे, हे संपूर्ण राष्ट्राचं राष्ट्रीय प्रतीक आहे, राष्ट्रीय स्मारक आहे, सगळ्या जाती धर्मांनी प्रभू रामचंद्राच्या या देवळाच्या स्थापनेला, मूर्तीच्या स्थापनेला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून सर्वांचा प्रमुख म्हणून, या देशाच्या प्रमुख म्हणून, प्रमुख म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून, देश प्रमुख म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना करा. केली स्थापना का? त्या महिला आहेत म्हणून, त्या आदिवासी आहेत म्हणून, त्या विधवा आहेत म्हणून, त्या विधवा आहेत म्हणून तुम्ही केलीत ना त्यांच्या हस्ते तुम्ही प्रतिष्ठापना केली नाही. आता चार पाच सहा दिवसापूर्वी मी बघितलं, राष्ट्रपती मॅडम तिथं जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन आल्या, त्यांचा मान सन्मान राखला गेला नाही. द्रौपदी मुर्मू मॅडम कोण आहे हे आम्हाला महत्वाचं नाही, तर ते आमच्या राष्ट्राच्या राष्ट्रपती आहेत आणि म्हणून त्यांचा मान राखला गेला पाहिजे, हा आमचा आग्रह होता. आणि म्हणून अशा अहंकारी माणसाला, अशा अहंकारी सरकारला तुम्ही आम्ही सर्वांनी गादीवरून खाली ओढलंच पाहिजे आणि ते ओढावंच लागेल हे सांगण्याकरता म्हणून मी तुम्हाला आलोय. ओढायचं की नाही ओढायचं? ओढायचं ना? इकडे सांगतात बेटी पढाव बेटी बचाव, नाटकी भाषणं सगळी. काय झालं काय मणिपूरमध्ये? मणिपूरमध्ये काय झालं? त्या मणिपूरच्या क्लिप तुम्ही बघितल्या नसाल, भा-, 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 इथं भगिनी बसल्या आहेत. काय झालं काय त्या मणिपूरमध्ये? त्या मणिपूरमध्ये सुद्धा त्या आदिवासी महिलांबरोबर, कुकी समाजाच्या महिलांबरोबर काय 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 घडलं त्याच्या आज त्या ठिकाणी अजिबात देशाचे पंतप्रधान फिरकलेले नाहीत. तिकडे एकही भाष्य करायला तयार नाहीत. एका बाजूला आई, रस्त्याच्या कडेने एका बाजूला आई, त्या आईला पाच पाच पंचवीस नराधमानी धरलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला तिचीच बावीस वर्षाची तरुण मुलगी, तिला पाच पंचवीस तरुण नराधमानी धरलेली आहे. रस्त्यानं त्यांची धिंड काढतायत.
रस्त्यानं धिंड काढतायत. दोघींच्याही अंगावर स्वतःची इज्जत वाचवण्याकरता इतकी चिंदी सुद्धा अंगावर नव्हती, पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये होत्या. आणि हे जसे कोले कुत्रे एखाद्या श्वापदाच्या अंगावर तुटून पडतात तसे हे पाच पंचवीस जण आईच्या अंगावर तुटून पडले होते, पाच पंचवीस जण लेकीच्या अंगावर तुटून पडले होते, तिच्या मुलीच्या अंगावर तुटून पडले होते. ही सगळी रस्त्याची धिंड काढून झाल्यानंतर धिंड काढली आणि मग रस्त्याच्या एका बाजूला पाच पंचवीस जणांनी आईवर बलात्कार केला आणि एका बाजूला मुलीवर पाच पंचवीस जणांनी बलात्कार केला. एका बाजूला आईवर बलात्कार केला, एका बाजूला दुसऱ्या बाजूला बलात्कार केला. ती जी बाई होती तिचा नवरा कोण होता माहिती आहे तुम्हाला? ती जी मुलगी आहे तिचा बाप कोण होता माहित आहे तुम्हाला? अरे कारगिलच्या युद्धामध्ये कारगिलच्या युद्धामध्ये आपल्या प्राणांची बाजी लावून ज्यांनी पाकिस्तानचा खात्मा केला आणि माझं राष्ट्र वाचवलं, त्या सैन्यामध्ये लढणारा जवान त्याची ती बायको आहे, त्याची ती मुलगी आहे. तो धाय मोकळून रडतोय, तो धाय मोकळून रडत होता आणि सांगत होता, अरे ते लढता लढता मेलो असतो तर नरेशजी ते बरं झालं असतं. हे दुर्दैवानी हे सगळं माझ्या पत्नीची आणि माझ्या मुलीची विटंबना माझ्या डोळ्यानं मला बघायची वेळ सुद्धा आली नसती, मेलो असतो तरी चाललो असतो. तुम्हाला माहित आहे जे मणिपूर राज्य घ आहे, ही घटना घडली, त्या मणिपूर राज्य कोणाचं आहे? भाजपाचं आहे. दिल्लीमध्ये राज्य कोणाचं आहे? भाजपाचं आहे. बहात्तर दिवस झाले, बहात्तर दिवस बहात मीडिया इतका जाम करून टाकला होता. आजही मीडिया हा जो गोदी मीडिया, गोदी मीडिया लोक म्हणतात त्याला कारण आहे, सत्य दाखवायची तर कुठल्याही प्रकारची आता मीडियाची ताकद नाही. हळूहळू आता डोकं वर काढायला लागलेत, नाही अशातला भाग नाही. बहात्तर दिवस झाले ही गोष्ट अजिबात बाहेर आली नाही, याच्याबद्दल कुठेही एफ आय आर दाखल झाला नाही. बहात्तर तासानंतर ही परदेशातून क्लिप viral झाली आणि परदेशामधून त्यांच्यावर कशा पद्धतीनं बलात्कार चाललाय, त्यांची कशी नग्न धिंड काढली जाते, कसे हे हरामखोर त्या महिलांच्या अंगावर तुटून पडलेत, याच्या क्लिप मोठ्या प्रमाणामध्ये viral झाल्या आणि मग आपल्या देशाला जाग आली, मग आपल्या देशाला जाग आली. बहात्तर तासामध्ये, बहात्तर दिवसामध्ये, बहात्तर तास नाही, बहात्तर दिवसानंतर, बहात्तर दिवसामध्ये देशाच्या पंतप्रधानांना कळलं नसेल असं कुठं घडलं असेल, तिथल्या मुख्यमंत्र्याला काय कळलं नसेल, पण ती आदिवासी महिला होती, ती त्यांच्या विरोधी पक्षातली होती, विरोधी विचारांची ती समाज, तो समाज आहे, म्हणून त्याची दखलच घ्यायची नाही. अशा पद्धतीने या हरामखोरांनी हे काम केलं आणि बहात्तर तासानंतर, बहात्तर दिवसानंतर त्या क्लिप आल्या, त्या फक्त बहात्तर तास सुद्धा राहिल्या नाहीत, त्या गडप करून टाकल्या, त्या गडप करून टाकल्या. बेटी बचाव बेटी पढाओ. काय झालं ब्रिजभूषण सिंहाचा?
ज्या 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 महिलांनी कुस्तीगिराने, ज्या आमच्या महिला आहेत त्यांनी या देशाची मान जगामध्ये उंचावली, ज्यांनी सुवर्ण पदकं मिळवली त्यांच्यावर हा भाजपचा खासदार हात टाकतो आणि म्हणून त्याच्यावर कारवाई करा म्हणून शंभर दिवस त्या महिलांना, विनिता फोगाट वगैरे या सर्वांना त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं, पण त्याच्यावर कारवाई होत नाही. शेवटी शेवटी कोर्टानं आदेश दिले म्हणून त्याला अध्यक्षपदावरून काढलं. पण आता त्याच भाजपच्या लोकांनी त्याच ब्रिजभूषणच्या पोराला तिथं उमेदवारी दिली, तिथं उमेदवारी दिली. काय हा कोण तो कर्नाटकचा प्रज्वल रेवण्णा, रेवण्णा, रेवण्णा कोण आहे प्रज्वल रेवण्णा? हे नरेंद्र मोदी आमच्यावर टीका करतात, आमच्या पक्षप्रमुखांना वाटेल ते बोलतात. अरे ज्याने अडीच तीन हजार महिलांबरोबर अत्यंत वाईट प्रकारच्या सेक्स स्कॅन्डलच्या क्लिप्स त्याच्या स्वतःच्या लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवल्या आहेत, त्याच्या प्रचाराला नरेंद्र मोदी स्वतः येतात. आणि मग प्रश्न विचारा या लोखंडेना, प्रश्न विचारा भाजपाच्या लोकांना, ते जेव्हा येतात मी सांगतात लोखंडेना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत म्हणतात की नाही म्हणतात? नरेंद्र लोखंडेना मत कशा करता द्या, तर नरेंद्र मोदींचे हात मजबूत करण्याकरता द्या. ह्याच्याकरता नरेंद्र मोदींचे हात आम्ही मजबूत करायचे आहेत काय? याच्याकरता करायचे आहेत? याच्याकरता या सगळ्या भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं काम केलं, या अशा प्रकारच्या बलात्कारांना कुठल्याही प्रकारची शिक्षा नाही, देशामध्ये दिलेले शब्द कुठले पूर्ण कर का आणायचंय का? अच्छे दिन आलेत तुम्हाला? काय नाही आले तेव्हा बोलायचे नाही. साठ साल में इस देश में काँग्रेस ने कुछ किया है क्या? ते हे एवढे वरती उड्या मारायचे नाही म्हणून. काला धन लाने का, काला धन आणला की नाही? काला धन प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये दिले का नाही दिले? काय नाही. काला धन लाने का का नहीं लाने का, लाने का कि नहीं लाने का, लाने का कि नहीं लाने का, हे लाने का, हे लाने का, हे लाने का. मग लाने का तो कहां रखने का? यूं ही हर एक के खाते में पंधरा पंधरा बीस लाख रुपए डालने का. आता तीस तीस लाख रुपये झालेत त्याचे, झालेत ना? झाले झालेत का नाही? प्रत्येकाच्या खात्यात तीस तीस लाख रुपये झालेत. तेव्हा आता नवीन फंडा सुरू केलाय, नवीन फंडा. आणि म्हणून हे फंडे आता झाले तेवढे बाद झाले. माझी तुम्हाला विनंती आहे, इथं मधुकरराव पिचड कुठं घर आहे मला माहित नाही, कुठं आहेत?
आमचे जुने नेते आहेत, काही कालावधी करता ते माझे अध्यक्ष होते, नंतर मी त्यांचा अध्यक्ष होतो. आता जरा बघायला जाणार आहे. तो आमचा आमदार आहे का कुठे गेला? आ काय करतो? मोदीला मागतो मतदान. आता मी सांगितलं त्याच्याकरता हात मजबूत करायला, रेवण्णाचे हात मजबूत करायला, हा मणिपूरवाल्यांचे हात मजबूत करायला, अदानी अंबानी. हा आता हा मित्र कसा आहे तो बघा, सेनेवर उलटला तो उलटला, आता अदानी अंबानीवर पण उलटला. <laughs> आता ज्या अर्थी नरेंद्र मोदी अदानी अंबानीवर टीका करायला लागले त्या अर्थी इंडिया आघाडीचं सरकार आलं म्हणजे आलं समजा. बरोबर आहे की नाही? काँग्रेसची अकाउंट सगळी बंद करून टाकली, पैसा बंद झाला. आणि आता काय म्हणतो नरेंद्र मोदी, काय म्हणतात? टेम्पो भरभर के, गोणी भरभर के, काला पैसा काला धन. अरे काला पैसा काला धन तुमच्याच देशात आहे म्हणून तुम्ही देशाचे पंतप्रधान म्हणून बोलता. तुम्हाला बोलताना थोडा विचार करायला हवाय की तुम्ही इकडे तर सांगता मी चौकीदार, आणि चौकीदाराच्या खाली तुम्ही नोटा बंद की नोटाबंदी केली की नाही? आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटाबंदी केली, काळा धन काढण्याकरताच गेली. मग हा काळा धन कुठला आला बाहेर? हा बाहेर आला कुठला? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या जुमलेबाजी आहेत. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, मी इथे एवढंच सांगतो, आमचे मधुकरराव पिचड साहेब भाजपबरोबर गेले, गेले ना? वैभव कुठं असतो आमचा? भाजपने घरी पाठवला. आता हा गेलाय कोण आमचा दुसरा मित्र आमचा, हा भामटा नाही काय मला नाव नाही माहिती काय ते, नाही काय म्हटले, काय म्हणले, लामटे. त्याला भाजप असा लामटे करील ना तो काही सरळ होणार नाही. अहो हे भाजपवाले म्हणजे एवढे बदमाश आहेत. इकडं पहिल्यांदा पिचड साहेब बोले आणि आपला हा मतदारसंघ अकोले हाले होतं की नव्हतं? पहिल्याच निवडणुकीत वैभव पडला, पडला. तुम्हाला काय वाटतं कुणी पाडला? भाजपानेच पाडला. हे लक्षात ठेवा. तुम्हाला मी गंमत सांगतो, मी गोंदियामध्ये गेलो होतो, गोंदियामध्ये आ नाही सांगतो तुम्हाला, आतली गोम सांगतो. लोकांनी पाडला नाही, लोकांनी पाडायलाच पाहिजे, पण भाजपवाले किती बदमाश आहेत ते तुम्हाला सांगतो. त्या गोंदियामध्ये काँग्रेसचे एक फार मोठे नेते होते, गोपालदास अगरवाल म्हणून, गोपालदास अगरवाल. त्यांच्यावर ईडी शिडीच्या काय लावल्या चौकशा.
त्यांनी त्याला आपल्या पक्षात घेतला. आता नियम तेव्हा काय होता, ती सीट होती सेनेची, शिवसेना आणि भाजपाची युती. मग सेनेच्या नेत्यांना यांनी काय सांगितलं की ज्याच्या पक्षाचा आमदार ज्या पक्षात गेला त्याला जागा. मग काँग्रेसचा आमदार गेला भाजपच्याकडं, त्यामुळे ती सेनेची जागा भाजपला सोडावी लागली. भाजपवाल्यांनी काय केलं, इकडे गोपालदास अगरवालला उमेदवारी मागून घेतली आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा तो एक पुगलिया म्हणून त्याला उमेदवारी दिली, उभा केला, अपक्ष उभा केला, अपक्ष उभा केला, इकडे गोपालदासला आडवा केला आणि आपला अपक्ष निवडून आणला. शिवसेनेचा असा घात केला, असा घात केला. मला वाटतं मधुकररावांचा पण गेम बहुतेक भाजपाने तसाच केलेला दिसतोय, भाजपाने तसाच केलेला दिसतोय. आणि म्हणून जरी थकले असले तरी शेवटी ते पिचड साहेब खूप सिनियर नेते आहेत, त्यांना मला पण इथं तुमच्या माध्यमातून विनंती करायची आहे, पुण्यकर्म करा आणि भाजप शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून देण्याच्या ऐवजी इंडिया आघाडीच्या वाकचौऱ्यांना निवडून द्या, असं मी त्यांना आव्हान करतो. आजही समाजामध्ये त्यांच्या शब्दाला मान आहे, आहे ना? आ नाही म्हणतात, पोरं संपला म्हणतात. असू दे, आता बिचारे थकलेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांना मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. मुद्दे अनेक आहेत, आमचे शेतकरी संघटनेचे नेते बोलणार आहेत, आमचे भाऊसाहेब वाकचौरे बोलणार आहेत. माझ्या नावाने शिव्या देऊ नये म्हणून मी अगोदर पळतो, कारण मला जायचं आहे, खरंच जायचं आहे मला ह्याला नारायणगावला, जुन्नर तालुक्यामध्ये नारायणला गावला जायचं आहे. तिथं अमोल कोल्हेकरता शेवटची सभा मला घ्यायची आहे. तिथून मला जायचं आहे ठाण्यामध्ये. ठाण्याची निवडणूक काय उद्या नाहीये, पण तरी सुद्धा मी तो कार्यक्रम अगोदरच घेतलाय राजन विचारेंकरता. तिथं गद्दारी विरुद्ध खुद्दारी जोरात चालू आहे, तिथं मला पोचलंच पाहिजे आणि म्हणून मी पहिल्यांदा बोलायची संधी मागितली, आपण दिलीत. मला आता आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो, पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या कमळाबाईला करपवून काढायची, कमळाबाईला काढायची करपवून का नाही काढायची? आणि मग करपवायची असेल तर मशाल मशाल पेटवायला लागेल का नाही लागेल? आणि धनुष्यबाण ज्यांनी चोरला आहे त्यांना जर त्यांना जर शिक्षा करायची असेल तर भाऊसाहेब वाकचौऱ्यांची निशाणी जी मशाल आहे त्याच्या समोर हा बोल दे बोल दे हो ना भाऊसाहेब, या माझ्या मित्राला आल्यानंतर मोठी पार्टी द्या, आता जरा कमी आहे पार्टी. लावला वशिला लावलाय तुमचा, लावलाय, काळजी करू नका. आणि म्हणून भाऊसाहेबांची निशाणी जी मशाल आहे त्या मशाली समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असा आग्रह करतो, विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय.